रेल्वे वीजकरणाच्या शताब्दी वर्षाचे औचित्य साधून रेल्वेने भारताच्या शूर सैनिकांना अनोख्या पद्धतीने अभिवादन केले. भुसावळ विभागातील देवळाली रेल्वे स्थानकावर दोन रेल्वे इंजिनांना महाराष्ट्रातील दोन थोर युद्धसूर्यांची नावे देण्यात आली आहेत. या वीर सेनापतींनी दाखवलेल्या असीम धैर्य व नेतृत्व गुणांचा गौरव करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला आहे. आर्टिलरी सेंटरचे लेफ्टनंट जनरल नवनीत सिंग सरना, भुसावळ विभागीय रेल्वे व्यवस्थापक इति पांडे व अन्य रेल्वे अधिकारी उपस्थित होते. या लोकोमोटिव्हच्या माध्यमातून देशाच्या वीर जवानांना अभिवादन करून त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. रेल्वेच्या भुसावळ विभागाने नेहमीच राष्ट्रीय सुरक्षेत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. संरक्षण दलासाठी आवश्यक असलेल्या साहित्य व सैन्य दलांच्या हालचाली वेगाने आणि कार्यक्षमतेने पार पाडण्यासाठी रेल्वे सातत्याने कार्यरत आहे. देवळाली येथे असलेले मुव्हमेंट कंट्रोल ऑफिस संरक्षण दलाच्या वाहतुकीसाठी महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरले आहे. रेल्वे संरक्षण दलांसाठी विशेष लष्करी गाड्याही चालवते, ज्यामुळे दोन्ही संस्थांमधील भागीदारी वाढली आहे. लोको 38951 सुभेदार मेजर शिवाजी कृष्णा घाडगे. शौर्यचक्र सुभेदार मेजर शिवाजी कृष्णा घाडगे यांनी जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवार येथे अल्पसंख्याक समुदायांवर होणारे दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी ऑपरेशन स्ट्रायकर अंतर्गत विलक्षण धैर्य दाखवले. 17 मे 2001 रोजी त्यांनी आपल्या टीमसह अत्यंत कठीण भूप्रदेशातून गुप्त मोहीम राबवली. पहाटे 8 दहशतवादी एका गावाकडे जात असताना त्यांनी हुशारीने रणनीती आखून त्यांना वेढले. पाच दहशतवाद्यांना ठार केले. या धाडसासाठी त्यांना शौर्यचक्राने सन्मानित करण्यात आले. लोको 38952 मेजर जनरल सायरस ॲडी पिथावाला. अशोक चक्र मेजर जनरल सायरस ॲडी पिथावाला यांनी मणिपूरमधील टेकचाम येथे 6 जुलै 1981 रोजी दहशतवादविरोधी मोहीम यशस्वी केली. त्यांच्या चमूवर जोरदार गोळीबार होत असतानाही त्यांनी निर्धारपूर्वक पुढे जात थेट शत्रूवर हल्ला चढवला. एका कुख्यात दहशतवाद्याला जिवंत पकडण्याच्या ध्येयाने त्यांनी जबरदस्त धैर्य दाखवले. याच संघर्षात त्यांच्या उजव्या खांद्याला गोळी लागली, तरीही ते मागे हटले नाहीत. त्यांनी अख्खी रात्र परिश्रम घेत मोहीम यशस्वी केली आणि दहशतवाद्यांचा मोठा शस्त्रसाठा जप्त केला. त्यांच्या अतुलनीय शौर्यासाठी त्यांना अशोक चक्र या सर्वोच्च शांतिकालीन शौर्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लेफ्टनंट जनरल नवनीत सिंग सरना यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
भुसावळ विभागाने रेल्वे वीजकरणाच्या माध्यमातून प्रगतीचा वेग वाढवला असला तरी देशाच्या संरक्षणासाठी, रक्षणासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांचा सन्मान करणे ही देखील आपली जबाबदारी आहे. ही लोकोमोटिव्ह संपूर्ण देशभर फिरत राहतील आणि भारताच्या शूर सैनिकांचा गौरव सर्वत्र पोहोचवत राहील, असे रेल्वेने सांगितले.
Yes.
I think it's a wonderful initiative by the Indian Railways, and I would like to compliment the DRM Bhusawal that two of the electric locomotives have been named after war heroes, Major Cyrus Pithawala Ashok Chakra and Honorary Captain Subedar Major Shivaji Ghatge, both of them who hail from Maharashtra. And I think it's a wonderful gesture, and this will also spread the message of their valor all across the country.
Sir, this is the first time in the history of Indian Railways that the name has been given for the national heroes. Do you think?
No, I'm told that there has been one locomotive which has also been named in somewhere in the Garhwal region. I'm not very... So this may not be the first one, but this is a wonderful initiative which has recently been started. And of what I know, that this possibly is the first one which is being done here in this region.
Sir, thank you so much for.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी सचिन आव्हाड, नाशिक.